आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. उपजिल्हाअधिकारी कार्यालयासमोर हजारो आदिवासी समाज बांधवांचा ठिय्या. मराठवाडा आदिवासी महादेव कोळी मल्हार कोळी समाज संघटनेच्या वतीनं निलंगा येथील कार्यालयासमोर गेल्या 7 दिवसापासून 4 समाज बांधव अन्नत्याग उपोषण करत आहेत. त्यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याचा असंतोष या आंदोलनात झाला आहे. मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधी याची दखल घेत नसल्याने रविवारी सकाळपासूनच निलंगा उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मुख्य रस्त्यावर हजारो महादेव कोळी समाज बांधवातील महिला व पुरुषांनी सरकार व प्रशासनाच्या विरोधात घोषणा देत ठिय्या मांडला आहे. जातीचे प्रमाणपत्र दिल्याशिवाय आम्ही येथून उठणार नाही, असा पवित्रा घेण्यात आला आहे.
समाज बांधवांना शब्द देतो, तमाम समाज बांधवांना शब्द देतो. हा लढा आमचा सत्याचा आहे. आम्ही पैसे खाण्यासाठी, पैसे जमा करण्यासाठी, कुठंतरी आमचे घर बांधण्यासाठी, काहीतरी होण्यासाठी नाही. आणि आम्हाला कुठले लोकप्रतिनिधी सुद्धा व्हायचं नाही. लोकप्रतिनिधी झाला की ती पानावर, पिपळाच्या पानावर बोरून कसं लिहावं हे जगाला शिकवणाऱ्या जातीला 50 रुपयाच्या कागदासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि या दुर्दैवाच्या पाठीमाग षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राच्या पाठीमाग आपल्या या माईक नसतानाही बोलला असतो जोरात, आणि एवढ्या सगळ्या बसलेल्या लोकांना, माझ्या माय माऊलीला, माझ्या समाज बांधवांना ऐकू गेलं असतं. एवढा आवाज माझा मोठा आहे, परंतु थोडं विक्रेस आल्यामुळं अडचण आहे, बाकी काही नाही. माईक घेऊनच बोलावं असं काही नाही. याच्यात तळमळ आहे, पोटतिडकी आहे, समाजाबद्दल आस्था आहे, समाजाचा प्रश्न सोडविण्याचा याच्यामध्ये जिद्द आहे. आपण जातीत विभागलो गेलो, संघटनेत विभागलो गेलो, याचं दुर्दैव आहे. संघटना किती असू द्या, 2004ला मामानं विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मामा आणि आमचे नेते मराठवाड्याचे चंद्राजी नलमले यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण, असंच आमरण उपोषण झालेलं होतं. जाती ज्या संघटनामध्ये आपण विभागलो गेलो ते आहे.
जाती म्हणजे घडण्या अगोदर आपण ओळखणारी जात आपली आदिवासी जात आपली. सर्वप्रथम पृथ्वीवर माणूस म्हणून कसं जगावं ह्या आदिवासीला समजलं. आदिवासीच्या माध्यमातून पुन्हा मग 5000 वर्षानंतर या जातीपातीच्या आपण अनेक याच्यामध्ये दुभागलो गेलो. मग तुमच्या समाजाचा मी प्रश्न सोडवतो. आता त्यानंतर 21 वर्ष झालं, 21 वर्ष झालं आपणाला अजून रस्त्यावर उतरावं लागतंय. त्याचं कारण आहे आपण संघटनेमध्ये विभागलो गेले. माझी संघटना मोठी, तुझी संघटना मोठी, ह्याची संघटना मोठी, ती संघटना भारी. काही नाही, कुणाची संघटना भारी नसते. पैशावर चालणाऱ्या संघटना अनेक या महाराष्ट्रामध्ये वापल्या जळून. मी आता सांगितलो, समाजापेक्षा कोणीही मोठा नाही आणि कोणीही या समाजापेक्षा श्रेष्ठ नाही. समाज मोठा आहे, समाजाच्या अडचणी मोठ्या आहेत, या समाजातला व्यक्तिमत्व मोठा आहे, समाजातलं व्यक्ती मोठा आहे. आणि त्यावेळेस विलासराव देशमुखनं त्या बैठकीमध्ये आपले वाद विवाद त्या ठिकाणी करून हातात परसू घेऊन मुंडकं कापून लुटून खाल्लेली आहे, ते सुद्धा प्रशासनानं आम्हाला परवानगी द्यावी अशी मागणी आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. कारण वाल्याचा वाल्मिकी झाला, रामायण ग्रंथ लिहिला, रामायण घडण्याआधी लिहिले आपण, म्हणजे घडण्याआधी आपल्याला कळते.